राजकीय दुश्मनीमधून किंवा शेताच्या वादातून किंवा एखाद्या वेळी आपल्याला एखादी गोष्ट चुकीची बोललेली आहे या रागातून तो राग मनात ठेवून जर एखाद्या गुन्ह्यामध्ये आपण खोटे साक्षीदार झालात किंवा एखाद्या गुन्ह्यामध्ये जर का आपण खोटी साक्ष दिली आणि खोटे पुरावे सादर केले तर साक्षीदाराला सुद्धा शिक्षा होऊ शकते. नमस्कार, मी आपला वकील मित्र adv kailas Naik. कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया. आज आपण भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीसच्या दोनशे एकोणतीस कलमाबाबत बोलणार आहोत. या कलमामध्ये अशी तरतूद करण्यात आलेली आहे की एखाद्या व्यक्ती हा जाणून बुजून माननीय न्यायालयामध्ये खोटी साक्ष देतो किंवा खोटा पुरावा सादर करतो आणि त्या व्यक्तीने दिलेल्या खोट्या साक्षीमुळे किंवा सादर केलेल्या खोट्या पुराव्यामुळे जर एखाद्या निर्दोष व्यक्तीला शिक्षा व्हावी या उद्देशाने तो ते कृत्य करीत असेल तर तो गंभीर असा गुन्हा आहे आणि त्या गंभीर अशा गुन्ह्यासाठी सात वर्षे शिक्षा म्हणजे सात वर्ष तुरुंगवास व दंडाची शिक्षा ही होऊ शकते. भारतीय दंडसंहितेच्या जुन्या एकशे त्र्याण्णव कलमाप्रमाणेच या कलम दोनशे एकोणतीस भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीसमध्ये सुद्धा तरतूद करण्यात आलेली आहे. याचाच अर्थ असा आहे की कायद्याने जर कोणी खोटी साक्ष देत असेल किंवा खोटा पुरावा तयार करत असेल आणि ज्यामुळे एखाद्या निर्दोष व्यक्तीला शिक्षा होण्याच्या दृष्टीने हे कृत्य केले तर तो गंभीर असा अपराध आहे. त्यामुळे एखाद्या गुन्ह्याशी आपला कोणताही संबंध नसेल किंवा एखाद्या गुन्हा आपण पाहिलेला नसेल किंवा आपल्याला तो माहीत नसेल तर केवळ ज्याच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे ती व्यक्ती ही आपली दुश्मन आहे, त्या व्यक्तीशी आपले वैमनस्य आहे, मग ते राजकीय वैमनस्य असो, शेतीच्या बांधाचे वाद असो, मिळकतीच्या वादासंदर्भात असो किंवा अन्य कोणत्याही प्रकारे एकमेकांनी एकमेकांना बोललेले असल्यामुळे पूर्वी भांडण झालेले असो, तर याचा बदला घेण्याच्या दृष्टीने जर का आपण एखाद्या केसमध्ये जाणीवपूर्वक साक्षीदार होत असाल आणि आपण त्या केसमध्ये जाऊन खोटी साक्ष देत असाल, जी गोष्ट आपल्याला माहीत नाही तरीसुद्धा त्या आरोपीला शिक्षा होण्याच्या दृष्टीने आपण खोटी साक्ष देऊन खोटा पुरावा तयार करत असाल किंवा खोटे पुरावे, खोटे कागदपत्र तयार करून ते सादर करून त्या व्यक्तीला शिक्षा करण्याचा प्रयत्न करत असाल तर हा सुद्धा एक गंभीर असा अपराध आहे. त्यामुळे कोणाविरुद्धही साक्ष देण्याच्या अगोदर आपल्याला हे कलम माहीत असलं पाहिजे, कारण बऱ्याच जणांचा असा समज असतो की एखाद्यावर गुन्हा दाखल झालेला आहे, आपण त्या केसमध्ये खोटे साक्षीदार म्हणून समोर जाऊ, आपण त्या व्यक्तीच्या विरोधात साक्ष देऊ किंवा त्या व्यक्तीच्या विरोधात खोटे पुरावे तयार करून न्यायालयामध्ये सादर करू, जास्तीत जास्त होऊन काय होईल, एकतर त्या व्यक्तीला शिक्षा होईल किंवा तो व्यक्ती निर्दोष सुटेल. माझ्या साक्षीमुळं मला काही होणार नाही हा भ्रम मनातून काढून टाकला पाहिजे. आपण खोटी साक्ष दिली किंवा आपण खोटा पुरावा तयार केला आणि जर का तो पुरावा किंवा ती साक्ष ही एखाद्या निर्दोष व्यक्तीला शिक्षा देण्यासाठी असेल तर अशा प्रकारचे कृत्य करणाऱ्याला सुद्धा भारतीय न्यायसंहितेच्या दोनशे एकोणतीस कलमाप्रमाणे सात वर्षापर्यंतची जेल आणि दंडाची शिक्षासुद्धा होऊ शकते. माहिती आवडल्यास माहितीला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. कोर्ट कचेरीच्या यूट्यूब चॅनलवर आपण पाहत असाल आणि अद्याप आपण सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. बाजूचे बेल आयकॉनचे बटन दाबा म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळतील. आणि आपल्याला या व्हिडिओच्या खाली हाईप नावाचं कलरचं बटन दिसल्यास त्यालाही क्लिक करा. त्यासाठी कोणतेही पैसे द्यावे लागत नाहीत. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचतो. आपण जर हा व्हिडिओ फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल आणि अद्याप आपण जर का फॉलो केलेले नसेल तर फॉलोसुद्धा जरूर करा.